बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो?
सांगा मला बिर्ला टाटा टाटा सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठायो?
सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो?
अरे सांग धन्याचा साठानी आमचा वाटा कुठायो? आणि सांग धन्याचा साठानी आमचा वाटा कुठायो?
घाम शेतात आमचा गल,
गाम शेतात आमचा गल,
चोरायताच घेऊन पल.
चोरा आयताच घेऊन पल.
घाम शेतात आमचा गल,
गाम शेतात आमचा गल,
चोरायताच घेऊन पल.
चोरा आयताच घेऊन पल.
धन चोराचा तो पहा पलायचा, धन चोराचा तो पहा पलायचा, फाटा कुठं आहे हो?
अरे सांग
सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? लोणी सारा तिकडं पल,
लोणी सारा तिकडं पल,
इथं भुकाना जीव हाजल.
इथं भुकानी जीवडा झालं.
लोणी सारा तिकडं पल,
लोणी सारा तिकडं पल,
इथं भुकाना जीव हाजल.
इथं भुकानी जीवडा झालं.
अ दुकानवाले दादा आमचा आटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा ने आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? न्यायवेशीला टांग सदा,
न्यायाधीशीला साधा कल,
न्यायवेशीला अंग सदा,
न्यायाधीशीला साधा कल.
माल त्याचा की आमचा वदा.
माल त्याचा की आमचा वदा, माल त्याचा की आमचा वदा.
करा निवाडा तराजू काटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? इथं बिराड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर.
तिथं लुगडी लुगड्यावर.
इथं बिराड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर.
तिथं लुगडी लुगड्यावर.
या दुर्बेलाचा धडक धुडक धाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? इथं मिठात शिजते पुरी,
इथे मिठात शिजते तुरी,
तिथं मुर्गी काटा सुरी.
तिथे मुलगी काटा सुरी.
इथं मिठात शिजते पुरी,
इथे मिठात शिजते तुरी,
तिथं मुर्गी काटा सुरी.
तिथे मुलगी काटा सुरी.
सांगा मला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? शोधा सारे साठे चला,
शोधा सारे साठे चला,
आज पाडा वाटे चला.
आज पाडा वाटे चला.
शोधा सारे साठे चला,
शोधा सारे साठे चला,
आज पाडा वाटे चला.
आज पाडा वाटे चला.
आहो वामन दादा आमचा घुगरी आटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.